खुशखबर, खुशखबर, खुशखबर. आमच्या असंख्य ग्राहकांना व शुभचिंतकांना गुढीपाडवा व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कन्नड शहरातील सर्व खवय्यांसाठी आनंदाची बातमी. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आपल्या सेवेत सुरू करीत आहोत R S food and cafe. आता मिळवा तुमच्या आवडत्या आणि चविष्ट पदार्थाची मेजवानी. Pizza, momos, sandwich, burger, pasta, garlic bread, French fries, cold coffee आणि बरेच काही. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण, कुटुंबासाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था, शुद्ध पाणी आणि कन्नड शहरामध्ये कुठेही घरपोच सेवा मोफत. तसेच शुभ कार्यासाठी मोठ्या प्रमाणात ऑर्डर स्वीकारल्या जातील. स्थळ R S food and cafe, Hiwarkheda road, Vani Mangal कार्यालयासमोर, बीजेपी ऑफिसच्या खाली, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संपर्क करा राहुल पांडे, चौऱ्याहत्तर नव्याण्णव छप्पन वीस चोपन्न आणि शहात्तर सहासष्ट सत्याऐंशी चौतीस एकोणचाळीस. एकदा अवश्य भेट द्या आणि स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्या. R S food and cafe, एकदा चाखाल तर वारंवार याल. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. आमच्या असंख्य ग्राहकांना व शुभचिंतकांना गुढीपाडवा व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कन्नड शहरातील सर्व खवय्यांसाठी आनंदाची बातमी. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आपल्या सेवेत सुरू करीत आहोत R S food and cafe. आता मिळवा तुमच्या आवडत्या आणि चविष्ट पदार्थाची मेजवानी. Pizza, momos, sandwich, burger, pasta, garlic bread, French fries, cold coffee आणि बरेच काही. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण, कुटुंबासाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था, शुद्ध पाणी आणि कन्नड शहरामध्ये कुठेही घरपोच सेवा मोफत. तसेच शुभ कार्यासाठी मोठ्या प्रमाणात ऑर्डर स्वीकारल्या जातील. स्थळ R S food and cafe, Hiwarkheda road, Vani Mangal कार्यालयासमोर, बीजेपी ऑफिसच्या खाली, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संपर्क करा राहुल पांडे चौऱ्याहत्तर नव्याण्णव छप्पन वीस चोपन्न आणि शहात्तर सहासष्ट सत्याऐंशी चौतीस एकोणचाळीस. एकदा अवश्य भेट द्या आणि स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्या. R S food and cafe, एकदा चाखाल तर वारंवार याल.